दुपारी आई वडील कामावर गेले असताना बहीण भाऊ घरी एकटे पाहून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांना जिवंत जाळल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ही दुर्दैवी घटना काल 1 ऑगस्ट रोजी घडली. मुलांची आई कामावर गेली होती. ज्यावेळेस ती घरी परतली तेव्हा घरातून तिला धूर येताना दिसलं. घराचा दरवाजा उघडताच तिला दोन्ही चिमुकली मुलं जळालेल्या अवस्थेत आढळली. त्यांना पाहून आईने एकच हंबरडा फोडला आणि एकच आक्रोश केला. मृतांमधील मुलीचं नाव अंजली होतं आणि ती नववीत शिक्षण घेत होती, तर मुलगा अंश हा पाचवीत शिक्षण घेत होता. पुढे आलेल्या माहितीनुसार मुलांची आई शोभा गुप्ता एम्समध्ये नर्स म्हणून काम करते, तर वडील एका खाजगी कंपनीत नोकरी करतात. संध्याकाळच्या वेळी आई घरी आल्यानंतर तिला घरातून धूर येताना दिसलं, म्हणून तिने धावत जाऊन आतमध्ये पाहिलं तर दोन्ही मुलं जळालेल्या अवस्थेत तिला बेडवर पडलेली दिसली. तिने मात्र हंबरडा फोडला. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस लगेच धावून घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी शहर पोलीस निरीक्षक भानुप्रताप सिंग यांनी चिंता व्यक्त केली आणि या हृदयद्रावक घटनेची माहिती मिळताच शहरामध्ये अगदीच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. पोलीस प्रशासनाविरुद्ध त्यांनी मात्र आक्रोश व्यक्त केला आणि त्यांच्याविरुद्ध घोषणा सुरू केली. ह्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी शोध मोहीम राबवली आणि दोन्ही त्या चिमुकल्यांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले. नंतर दुपारी घरी कोणी नसताना एवढं धक्कादायक कृत्य, अमानुष कृत्य कोणी केलं ह्याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभर पसरले आहेत. ही दुर्दैवी घटना बिहारमधील पटनामध्ये घडली आहे. मात्र ह्या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त केली जात आहे.